नमस्कार मित्रांनो, Mi Marathi या यूट्यूब चॅनलवरती आपले सहर्ष स्वागत आहे. तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व चॅनलवरचे जुने व्हिडिओ नक्की बघा. चला तर मग आजच्या या व्हिडिओमध्ये आपण आवळ्यांच्या गुणधर्मांबद्दल जाणून घेणार आहोत. चवीला आंबट, तुरट आणि थोडासा गोड असा आवळा अनेकांना आवडतो. पूर्वी शाळेजवळ चिंचा, कैरी विकणाऱ्यांकडे हा आवळा आवर्जून असायचा. त्यामुळे शाळेतील लहान मुलं हमखास आवळा खायचे. परंतु आता ते प्रमाण कमी झालं आहे. खरं तर आवळ्याचं प्रत्येकानं सेवन केलं पाहिजे. आवळ्याचे अनेक फायदे आहेत. दीर्घायुष्य लाभण्यासाठी आवळ्याचा आहारात आणि औषधी द्रव्य म्हणून उपयोग करतात. आवळ्याचे पांढरे आवळे आणि रान आवळे असे दोन प्रमुख प्रकार आहेत. आयुर्वेदामध्ये आवळ्याला अत्यंत श्रेष्ठ मानलं जातं. आवळ्यामध्ये व्हिटॅमिन सी, टॅनिन, फॉस्फरस, लोह आणि कॅल्शियम आढळतात. हे घटक केसांसोबतच आरोग्यासाठीही फायदेशीर सिद्ध होतात. रोज रिकाम्या पोटी आवळा खाणे किंवा त्याचा रस प्यायल्याने आरोग्याला अनेक फायदे होतात. चला तर मग या बहुगुणी आवळ्याचे फायदे जाणून घेऊयात. ज्यांना पित्ताचा त्रास आहे त्यांनी सकाळी मोरावळा खाल्ल्यास फायदेशीर ठरेल. आवळ्याचे सेवन केल्याने डोकं शांत राहतं, तसेच केसांच्या तक्रारीही दूर होतात. केस गळत असतील तर आवळ्याच्या तेलाने केसांच्या मुळाशी मालिश करावी. आवळ्याच्या सेवनाने शरीर शुद्ध होऊन रोगप्रतिकारक शक्ती वाढते. लघवी साफ न होणे, आम्लपित्त, चक्कर येणे, पोट साफ न होणे अशा अनेक तक्रारींवर आवळा अत्यंत गुणकारी आहे. नियमितपणे आवळा खाल्ल्यास किंवा आवळ्याच्या रसाचं सेवन केल्यास शरीरातील रक्ताभिसरणाचे कार्य सुरळीत चालते. आवळ्यामुळे स्मरणशक्ती चांगली राहते, त्यामुळे लहान मुलांना आवळा द्यावा. आवळ्यात क जीवनसत्व भरपूर प्रमाणात असल्यामुळे त्वचा रोगांवर आवळा उत्तम औषध आहे. आवळ्याचा रस खडीसाखरेबरोबर दिला असता डोकेदुखी, पोट, छाती व गळ्यातील आग, चक्कर तसेच अम्लपित्तामुळे होणारी उलटी व इतर लक्षणे कमी होतात. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.